अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 29 जानेवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज नवीन वर्षातील पहिली मौनी अमावस्या आलेली आहे. बघा, मौनी अमावस्या नावातच सगळं काही आहे. मौनी अमावस्या ही मौन व्रत धारण करण्यासाठी आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, ऐश्वर यांची प्राप्ती करण्यासाठी, घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी मौनी अमावस्या ही सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की जो जानेवारी महिना असतो या महिन्यात ही मौनी अमावस्या येत असते. या अमावस्येला स्नानाला, दानाला, ब्राह्मण भोजनाला, गोमातेच्या सेवेला आणि उपाय सेवांना विशेष प्राधान्य दिले जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या मौनी अमावस्येचा एक असा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय जर आज संध्याकाळी तुम्ही तुमच्या घराच्या उंबरठ्यावर केला तर तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी, दरिद्रता, गरिबी, नकारात्मकता ह्या सगळ्या वाईट शक्ती घराच्या बाहेर जातील. कारण आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. इथूनच आपल्या घरात लक्ष्मी येते, इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते. याच उंबरठ्यावरून घरात सकारात्मकता येते आणि याच उंबरठ्यावरून आपल्या घरात नकारात्मकता येते. वेळोवेळी काही उपाय करत असाल, वेळोवेळी काही सेवा करत असाल तर नक्कीच घरामध्ये चांगल्या गोष्टी येतात, सकारात्मकता येते, लक्ष्मी येते. पण उंबरठ्यावरती कधी काही केलंच नाही, कुठली उपाय सेवा करतच नसाल तर याच उंबरठ्यावरून घरामध्ये फक्त अवलक्ष्मी येते. आज अमावस्या तिथी आहे जी नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. आज या उंबरठ्याच्या समोर तुम्ही ही एक वस्तू ठेवली आणि त्यासोबत जर हा एक उपाय केला तर तुमच्या घराची भरभराट होईल, घरातील प्रत्येक सदस्याला, प्रत्येक व्यक्तीला यशाची प्राप्ती होईल, घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहील, घरात असणारं आजारपण आणि जे काही नकारात्मक वाईट आहे हे सगळं तुमच्या घराच्या बाहेर जाईल. बघा, <clears throat> हा उपाय करण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले स्नान करा. संध्याकाळी 6च्या पुढे, रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्याअगोदर आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, थोडं गंगाजल घाला, स्वच्छ सुंदर स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. आता सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा मातीचा, कणकेचा, पंचधातूचा किंवा अगदी कुठलाही तुम्ही घेतला तरीही चालेल. मात्र दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं, ज्याला आपण राईचं तेल म्हणतो, मोहरीचं तेल, राईचं तेल हे नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि शत्रूला नष्ट करण्यासाठी हे तेल सर्वात प्रभावी असतं. आपल्याला <clears throat> सगळ्यात पहिले उंबरठ्याच्या वरती, उजव्या डाव्या कुठल्याही साईडला चालेल, उंबरठ्याच्या वरती तुम्हाला थोडेसे तीळ ठेवायचे आहे. एक छोटी प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडे काळे तीळ घालायचे आहेत आणि या तिळांच्या वरती तुम्हाला हा एक दिवा ठेवायचा आहे. दिव्यात राईचं मोहरीचं तेल घालायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, तिथे आसन घालून बसायचं आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही आतल्या बाजूत बसलात तरीही चालेल किंवा अगदी बाहेरच्या बाजूत बसलात तरीही चालेल. ठीक आहे. आता दिवा प्रज्वलित झाला की यानंतर आपल्याला 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. ज्या गोल काळ्या मिऱ्या असतात ह्या 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि 7 अख्खे तुरटीचे खडे. मोठी तुरटी नको, खूप छोटी मध्यम आकाराची अगदी कणभर असणारी जी तुरटी असते असे 7 तुकडे. तुमच्या घरात जर तुरटी असेल तुम्ही ती फोडा आणि फोडून तिचे 7 तुकडे केले, 7 खडे केले तरीही चालतील. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर तुम्हाला <clears throat> काळी मिरी आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. त्या दिव्यावरून हा काळी मिरी ओवाळायचा आहे. नकारात्मकता, क्लेश, कलह दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर हा काळा मिरी तुम्हाला त्या दिव्यात घालायचा आहे. पुन्हा दुसरा काळी मिरी घ्यायचा, पुन्हा सेम याच पद्धतीने गोल फिरवायचा. जे काही नकारात्मक आहे, जे काही घरात वाईट आहे, आयुष्यात वाईट आहे, हे दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि तो काळा मिरी त्या दिव्यातील तेलात अर्पण करायचा. असे 7ही काळे मिरी एक एक करत दिव्यावरून गोल फिरवत तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहे आणि अभिमंत्रित केलेले हे काळे मिरी तुम्हाला ते दिव्यातील तेलात अर्पण करायचे आहे. काळे मिरी अर्पण केल्यानंतर 7 तुरटीचे खडे घ्यायचे आहेत. तुरटी अर्पण करत असताना मात्र तुम्हाला शत्रू दूर करण्यासाठी, शत्रूला नष्ट करण्यासाठी, आपल्या आयुष्यात जो काही एखादा लपलेला शत्रू असेल किंवा समोरील शत्रू असेल किंवा अतृप्त शत्रू असेल, कुठलाही असेल तर तो नष्ट करण्यासाठी तुम्हाला शत्रुपीडा मुक्त करण्यासाठी एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. तुरटी हातात घ्यायची. ओम श्रीम क्लीम सर्व शत्रुपीडाय स्वाहा. ओम श्रीम क्लीम सर्व शत्रुपीडाय स्वाहा. ओम श्रीम क्लीम सर्व शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र म्हणायचा. पुन्हा एकदा सांगते, ओम श्रीम क्लीम सर्व शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आणि हा तुरटीचा खडा त्या दिव्यातील तेलात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तुरटीचा खडा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, हे सगळे तुरटीचे खडे एक एक करत हा मंत्र प्रत्येक वेळी 11-11 वेळा म्हणत तुम्हाला ही तुरटी त्या दिव्यात अर्पण करायची आहे, दिव्यामध्ये घालायची आहे. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. एक पाणीदार असणारा, सालांसगट असणारा एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करून संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. संपूर्ण घरभर फिरून झाल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून तो ओवाळायचा आहे. घरातील एखाद्या व्यक्ती बाधित आजारी असेल, तुमची मुलं किरकिर करत असतील, घरातील तुमची काही मुलं आजारी असतील, तुमचे पती सतत चिडचिड करत असतील, पतीला यश मिळत नसेल तर हाच नारळ तुम्ही पतीवरून देखील ओवाळू शकता. सगळ्या ठिकाणी फिरवून झाला, पतीवरून सगळ्या ठिकाणी ओवाळून झाला की त्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर घेऊन यायचा आणि जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे उंबरठ्यावरती, तो उंबरठ्याच्या खाली दिव्याच्या समोर हा नारळ रात्रभर ठेवायचा, रात्रभर ठेवायचा. दिवा <clears throat> रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही उचलून घराच्या बाहेर ठेवू शकता, घराच्या बाहेर काही मोकळी जागा असेल तिथे ठेवू शकता किंवा तुम्ही घराच्या समोर हा दिवा लक्षात ठेवा, रात्री आत आणायचा नाही, तर हा दिवा तुम्हाला रात्रभर घराच्या बाहेरच ठेवायचा आहे. सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठा, सूर्यास्ताच्याही अगोदर उठा. उठल्यानंतर हा नारळ आणि दिवा हातात घ्या. त्यामध्ये असणारे जे तीळ आहेत दिव्याखाली ठेवलेले, हे देखील म्हणजे त्या प्लेट सगटच दिवा उचला, घराच्या बाहेर जा. दक्षिण भाग जो असेल तर दक्षिण भागाला ते तीळ दिव्यात घातलेले काळे मिरी हे फेकून द्या आणि तो जो नारळ आहे हा नारळ देखील घराच्या बाहेर फेकून द्या. आणि मग घरात येण्यापूर्वी 2-4 मग पायावर हातावर पाणी घ्या आणि मगच आपल्या घरामध्ये प्रवेश करा. बघा, <clears throat> हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील, तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा तर दूर होईलच, पण ज्या काही वाईट शक्ती आणि बाधा त्रास देत होत्या त्याही अगदी एका दिवसात तुम्हाला कुठेतरी कमी झाल्यासारख्या किंवा संपूर्ण नष्ट झाल्यासारख्या वाटतील. तुरटी ही वाईट शक्तीला, शत्रूला, नकारात्मकतेला, अवलक्ष्मीला ह्या सगळ्याला दूर करण्यासाठी तुरटी खूप प्रभावी असते. जसं अमावस्येला तुम्ही ही तुरटी अभिमंत्रित करून त्या दिव्यात घालाल आणि जशी रात्री ती तुरटी त्या दिव्यातील तेलात विरघळत जाईल, नष्ट होत जाईल, संपत जाईल, तसे त्या तुरटीसोबत तुमच्या घरातील सगळं वाईट जे काही आहे, अघटित आहे, अपघात, संकट, क्लेश, कलह सगळं काही नष्ट होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय, नक्की करा.